नमस्कार मित्रांनो, Tech Patil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे नवीन जी आर प्रसिद्ध झाला आहे. दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जी आर प्रसिद्ध झाला आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील राज्यातील सर्व तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी केंद्राच्या अंगणवाडी केंद्रामध्ये श्रेणीवर्धन करण्यास मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय आहे. चला तर आपण बघूया शासन निर्णय काय आहे तो. प्रस्तावना काय आहे ती आपण समजून घेऊया. राज्यात एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत एकशे चार नागरी व चारशे एकोणपन्नास ग्रामीण ऑब्लिक आदिवासी असे एकूण पाचशे त्रेपन्न प्रकल्प कार्यान्वित असून त्याअंतर्गत सत्त्याण्णव हजार चारशे पंच्याहत्तर अंगणवाडी केंद्रे व तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी केंद्रे असे एकूण एक लाख दहा हजार चारशे शहाऐंशी अंगणवाडी केंद्रे मंजूर आहेत. केंद्र शासनाने दिनांक दहा पाच दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रान्वये सर्व तेरा हजार अकरा मिनी मिनी अंगणवाडीचे केंद्राचे रूपांतर अंगणवाडी केंद्रामध्ये करण्याच्या अनुषंगाने प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना दिल्या आहेत होत्या. त्या अनुषंगाने माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय समितीने घेतलेल्या निर्णयानुसार याबाबत येणाऱ्या आर्थिक खर्चाच्या तपशिलासह प्रस्ताव केंद्र शासनास सादर करण्यात आला होता. केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक तीन येथील पत्रान्वये राज्यातील सर्व तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी केंद्राच्या अंगणवाडी केंद्रामध्ये श्रेणीवर्धन करण्यास व त्याकरिता केंद्र व राज्य हिश्शाखाली येणाऱ्या खर्चास मान्यता दिलेली आहे. केंद्र शासनाने दिलेल्या मान्यतेनुसार एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील राज्यातील सर्व तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी केंद्राच्या अंगणवाडी केंद्रामध्ये श्रेणीवर्धन करण्यास मान्यता देण्याबाबतची बाब विचाराधीन होती. तर ही होती प्रस्तावना. आता आपण बघूया शासन निर्णय काय तो. शासन निर्णय एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील राज्यातील सर्व तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रामध्ये श्रेणीवर्धन करण्यास व त्या अनुषंगाने येणाऱ्या व्यतिरिक्त खर्चास शासन मान्यता देण्यात येत आहे. त्यानंतर दोन नंबरचा पॉईंट आहे, मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतर करण्यात येत असल्याने विविध घटकांच्या बाबतीत खालील निकषाप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. एक नंबरचा पॉईंट आहे, राज्यातील सर्व तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रात श्रेणीवर्धन केल्यामुळे मिनी अंगणवाडी सेविकेचे अंगणवाडी सेविकेमध्ये श्रेणीवर्धन करून त्यांना अंगणवाडी सेविका या पदाकरिता देय असलेल्या मानधनानुसार यापुढे मानधन अदा करण्यात यावे. तसेच या अंगणवाडी केंद्राकरिता प्रत्येक एक याप्रमाणे तेरा हजार अकरा अंगणवाडी मदतनीसांची पदे निर्माण होत असून सदर पदे भरण्याबाबतची नियमाप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. प्रस्तुत प्रकरणी येणारा खर्च प्रलंबित कार्यपद्धती विचारात घेऊन केंद्र हिस्सा त्यास समरूप राज्य हिस्सा व अतिरिक्त राज्य हिस्साखाली भागवण्यात यावा. त्यामध्ये दोन नंबरचा पॉईंट आहे, मुख्य सेविका ऑब्लिक पर्यवेक्षिका. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत प्रति पंचवीस अंगणवाडी केंद्राकरिता मुख्य सेविका ऑब्लिक पर्यवेक्षिका यांचे एक पद मंजूर आहे. त्यानुसार तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी केंद्राचे रूपांतर नियमित अंगणवाडी केंद्रात होत असल्याने प्रति पंचवीस अंगणवाडी केंद्रासाठी एक मुख्य सेविका एक पर्यवेक्षिका याप्रमाणे एकूण पाचशे वीस पदे निर्माण करण्यास मंजुरी देण्यात येत असून त्या अनुषंगाने या संदर्भातील पुढील आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी.
त्या अनुषंगाने सदर पदांच्या वेतनाकरता येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन वेतनाबाबतच्या अतिरिक्त राज्य हिश्श्याखाली भागवण्यात यावा. त्यानंतर पॉ पॉईंट आहे साडी गणवेश. प्रस्तुत अंगणवाडी केंद्रामधील नवनिर्मित तेरा हजार अकरा अंगणवाडी मदतनीसांना देखील सध्याच्या प्रचलित नियमानुसार साडी गणवेशकरिता विहित केलेली रक्कम एक हजार अनुदेय राहील. त्याकरता येणारा खर्च प्र प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन केंद्र हिस्सा व त्यास समरूप राज्य हिश्श्याखाली भागवण्यात यावा. त्यानंतरचा पॉईंट आहे अंगणवाडी प्रशासकीय खर्च. प्रस्तुत अंगणवाडी केंद्राकरिता वार्षिक प्रशासकीय खर्च प्रति अंगणवाडी केंद्र रुपये दोन हजार याप्रमाणे निधी अनुदेय राहील. त्याकरता येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन केंद्र हिस्सा व त्यास समरूप राज्य हिश्श्याखाली भागवण्यात यावा. पाच नंबरचा पॉईंट आहे मेडिसिन किट. प्रस्तुत अंगणवाडी केंद्राकरिता मेडिसिन किटकरिता प्रति अंगणवाडी केंद्र वार्षिक खर्च रुपये पंधराशे याप्रमाणे निधी अनुदेय राहील. त्याकरता येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन केंद्र हिस्सा व त्यास समरूप राज्य हिश्श्याखाली भागवण्यात यावा. फर्निचर. प्रस्तुत अंगणवाडी केंद्राकरिता केंद्र शासनाने निर्देशित केल्याप्रमाणे प्रत्येक अंग अंगणवाडी केंद्राला फर्निचरकरिता पाच वर्षातून एकदा दहा हजार इतका निधी अनुदेय राहील. त्याकरता येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन केंद्र हिस्सा व त्यास समरूप राज्य हिश्श्याखाली भागवण्यात यावा. तीन नंबरचा पॉईंट आहे राज्यातील मिनी अंगणवाडी केंद्रामध्ये राज्यातील मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रामध्ये श्रेणीवर्धन करण्याबाबत तसेच सदर शासन निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी. त्यानुसार आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी सर्व क्षेत्रीय यंत्रणांना आवश्यक त्या मार्गसूचना देण्यात याव्या. चार नंबरचा पॉईंट आहे त्यामध्ये प्रस्तुत प्रकरणी केंद्र हिश्श्यास समरूप राज्य हिश्श्याखाली व अतिरिक्त राज्य हिश्श्याखाली येणाऱ्या अतिरिक्त खर्चास मान्यता देण्यात येत आहे. त्यानुसार येणारा खर्च हा त्या त्या बाबींकरता संबंधित लेखा हिश्श्याखाली उपलब्ध करून देण्यात येत असलेल्या तरतुदीमधून भागवण्यात यावा. सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक एकोणीस बारा दोन हजार तेवीस रोजी झालेल्या बैठकीत निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडी विषयक जी आर. हा जी आर जो आहे तो आपल्याला समजला असेल. जर आपल्याला हा जी आर डाउनलोड करायचा असेल तर तुम्ही W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तो तुम्ही डाउनलोड करू शकता. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.